तो कोणतरी भास्कर भाडुत्रे आणतात, बोला राणे विरुद्ध काय बोलतो, मी काय त्याला उत्तर देणार, पण एक दिवशी चोप तर देणार, सोडणार नाही त्याला. हा, मी असं सोडत नाही. का मी कोण तुझ्या उठण्या त्या माझं पैसे पंधरा लाख इलेक्शनला घेतले, अजून परत परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो. त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगून, बिचारा खेडेकरला बाजूला काढला, न्यायला दिली. मला आला घरी माहिती, दादा प्रचाराला पैसे नाही. म्हणजे किती लागते? नाही म्हणे दादा थोडे दहा एक लाख तरी द्या. एकदा दहा लाख आणि एकदा पाच लाख, पंधरा लाख घेऊन गेला, काही द्यायची प-, दाडत नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.